Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हा गणेशजी इथे या, उगाच कशाला ह्या वयात.
आपल्या ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे साहेब हे आवर्जून आज या खेळाचा आनंद अनुभवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सर्व खेळाडूंच्या वतीनं, कबड्डी क्रीडा रसिकांच्या वतीनं मनःपूर्वक स्वागत. सोबत माजी आमदार सन्माननीय रवींद्र फाटक साहेब हे देखील आहेत. माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे मॅडम या देखील आवर्जून आज या खेळाडूंचा हुरूप वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मनःपूर्वक स्वागत.
मीनाक्षी मॅडम या जरा.
हा, मग.
काय
हा, खाली बस रे. हा जो बोट कॅप्टन कम क्लोज.
प्लेअर थोडं मागे.
हात रे.
प्लेअर थोडं मागे हो ना मुंबई.
हा फोटो घ्या सगळ्या बहुत टीम एकत्र तिथे समोर उभे राहा पटकन.
या मागे या. थांबा, बहुत टीम बोलले पत्रकार नाही. हा, मोहिते काय आता
वय झालं का घरी?
नाही, अजिबात नाही. मी काय बोलतो, मागे या.
लाईनअप कर, लाईनअप कर.
मग या ना मागे.
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मुख्यमंत्री चषक कबड्डी सामन्यांमध्ये जर आपण बघितलं तर आज ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे असतील, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे यांनी जे आहे ह्या सामन्यांना जे आहे हजेरी लावलेली आहे.
विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं ठाणे महानगरपालिका, MSRDC आणि MIDC यांच्या विशेष सहकार्याने तसंच महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आयोजित आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमान पदाखाली ही 72वी पुरुष श्रीकृष्ण करंडक आणि महिला स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा 2025 19 मार्च पासून या माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी क्रीडा नगरीमध्ये सुरू झाली आणि आज या स्पर्धेचा अंतिम दिवस आहे. या स्पर्धेमधून महिलांचा आणि पुरुषांचा महाराष्ट्राचा संघ निवडला जाणार आहे. त्यामुळं या स्पर्धेला एक वेगळा आयाम प्राप्त झालाय, एक वेगळं महत्व प्राप्त झालंय. आज या मैदानावरती उपांत्य सामने आणि अंतिम सामने खेळवले जाणार आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं अत्यंत चुरशीचे सामने कबड्डी क्रीडा रसिकांना या मैदानावर पाहता येणार आहेत आणि म्हणूनच या सामन्यांचा प्रारंभ करून देण्यासाठी ठाण्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय अशोक शिनगारे साहेब, माजी महापौर रवींद्र फाटक साहेब, माजी आमदार रवींद्र फाटक साहेब, माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे मॅडम आवर्जून या ठिकाणी या खेळाडूंचा हुरूप वाढवण्यासाठी उपस्थित आहेत.
ए पाटी पाटी.
मैदान क्रमांक 3 वरच्या सामन्याला त्यांनी प्रारंभ करून दिलाय. आता मैदान क्रमांक 1 वर नाणेफेक करून याही सामन्याला हे सर्व मान्यवर प्रारंभ करून देतील.
बघा ना, देतो बोलला सर, मी देतो बोलत आहे ना, तरी पण
मोहिते तुला सांगितलं ना एका जागेवर उभा राहा.
टॉस करायचं टॉस.
टॉस करायचा भाई, हात करा करा.
सचिन, टॉस करायचं का सर? टॉस करा.
अरे किती
अरे काय पुढे पुढे जातात, केली नाही काय कोणाकडे? मागे वाईट आहे ना.
बोट टीम, बोट टीम.
चला मागे हो, मागे हो.
मागे.
चला, येतं का तुम्हाला? 24-70 आहे ना, माझ्याकडे 30 आहे.
अगोदरच मागे या ना.
अरे मोहिते काय साहेब बोलले
<laughs>
तुम्ही पुढे पुढे.
नक्की जर आपण बघितलं तर विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा प्रतिष्ठान आयोजित मुख्यमंत्री चषक 2025 या कबड्डी सामन्यांना जे आहे ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे असतील, माजी उप आमदार रवींद्र फाटक असतील, माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे यांनी जे आहे हजेरी हजेरी लावलेली आहे आणि खेळाडूंशी हस्तांदोलन करून जे आहे त्यांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत.
सर्व मान्यवर या ठिकाणी मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 3 वरती सामन्याला प्रारंभ करून देऊन पुन्हा मुख्य व्यासपीठाकडे येत आहेत. मुख्य व्यासपीठावर सर्व मान्यवरांचं स्वागत.
नक्की कबड्डी
मुंबई शहर पूर्व, आपणाला विनंती आहे की आपण मैदानामध्ये चला.
नक्कीच जर आपण बघितलं तर आज कबड्डी सामन्यांचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी देखील अतिशय चुरशीच्या मॅच ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर दोन्ही संघ जे आहेत महिलांचे अटीतटीची लढत जी आहे ती ह्या दोन्ही संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आयोजित ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली ठाणे महानगरपालिका, MSRDC आणि MIDC यांच्या विशेष सहकार्यानं विश्वास सामाजिक संस्था, जिचे अध्यक्ष आहेत भारतीय जनता पक्ष ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले साहेब, तसंच शारदा संकल्प प्रतिष्ठान ठाणे ज्याचे अध्यक्ष आहेत ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष कृष्णाजी पाटील यांच्या संयुक्त विद्यमानं ही राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा 2025 या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी क्रीडा नगरीमध्ये 19 तारखेपासून सुरू झाली आणि आज त्या स्पर्धेचा अंतिम दिवस आहे. हे उपांत्य फेरीचे सामने या मैदानावरती होत आहेत.
या पाठोपाठ अंतिम फेरीचे सामने होतील आणि या स्पर्धेचा समारोप होईल. आजच्या या अंतिम दिवशी या ठिकाणी उपस्थित ठाणे जिल्हाधिकारी सन्माननीय अशोक शिनगारे साहेब यांचं भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी क्रीडानगरीत मुख्य मंचावर आयोजकांच्या वतीनं मनःपूर्वक स्वागत. सन्माननीय कृष्णा शिंदे, कृष्णाजी पाटील तसंच वृषालीताई वाघुले, आपल्या दोघांनाही विनंती आहे, आपण सन्माननीय ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे साहेब यांचं स्वागत करावं.
मागे गेले होते.
त्याचबरोबर आज या स्पर्धेचा हा थरार अनुभवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित माजी आमदार सन्माननीय रवींद्र फाटक साहेब यांचं देखील मनःपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा कृष्णा पाटील साहेब तसंच वृषालीताई वाघुले, आपल्या दोघांनाही विनंती आहे, आपण सन्माननीय माजी आमदार रवींद्र फाटक साहेब यांचं स्वागत करावं. माजी महापौर सन्माननीय मीनाक्षीताई शिंदे, आपणही या स्पर्धेचा हा थरार अनुभवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं मनःपूर्वक स्वागत. वैशालीताई वाघुले तसंच सौभाग्यवती नंदाताई पाटील, आपल्याला विनंती आहे, आपण मीनाक्षीताई शिंदे यांचं स्वागत करावं. सर्व मान्यवरांचं मनःपूर्वक स्वागत. आणि आज या अंतिम दिवशी उपांत्य फेरीचे आणि अंतिम सामने या मैदानावरती रंगतायत आणि आपण आवर्जून आजच्या दिवशी या ठिकाणी उपस्थित आहात. खरोखरच अप्रतिम असा खेळ आणि उच्च दर्जाची कबड्डी आपल्याला याची देही याची डोळा अनुभवता येणार आहे. आपणही भाग्यवान आहात, आम्हीही भाग्यवान आहोत. त्याचबरोबर माजी नगरसेवक सन्माननीय दीपकजी वेतकर साहेब यांचं देखील या ठिकाणी मनःपूर्वक स्वागत. कृष्णाजी पाटील तसंच अमित वाघचौरे, आपल्याला विनंती आहे, आपण दीपकजी वेतकर यांचं स्वागत करावं.
ही राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये पुरुषांचे संपूर्ण महाराष्ट्रातून 31 संघ आले आणि महिलांचे सुद्धा 31 संघ सहभागी झाले. या संपूर्ण स्पर्धेमधून महाराष्ट्राचा पुरुषांचा एक संघ आणि महिलांचा एक संघ निवडला जाणार आहे, जो राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करील. त्यामुळे या स्पर्धेला एक अनन्यसाधारण महत्व आहे, कारण यामधून राष्ट्रीय स्पर्धेत खेळण्यासाठी महाराष्ट्राचा पुरुषांचा आणि महाराष्ट्राचा महिलांचा संघ हा निवडला जाणार आहे आणि म्हणून ही राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा आहे. यामुळे प्रत्येक खेळाडू अत्यंत तडफेने, जिद्दीने, जोशाने आणि एका वेगळ्या ईर्षेने या स्पर्धेमध्ये आपला खेळ, आपलं कौशल्य दाखवत असतो. त्यामुळे खऱ्या अर्थानं कबड्डी एका वेगळ्या उंचीवर जाते. कबड्डी क्रीडा रसिकांना या खेळाचा मनमुराद आनंद लुटता येतोय. मुख्य व्यासपीठ आणि गॅलरी यांच्यामध्ये मैदान आहे. मैदानाच्या समोर, व्यासपीठाच्या समोर जो एलईडी स्क्रीन आहे, त्या स्क्रीनच्या समोर जे क्रीडा रसिक उभे आहेत त्यांना विनंती आहे, मान्यवरांना स्कोअर दिसत नाहीये, आपण कृपया खाली बसा, सहकार्य करा. नाशिक शहर आणि मुंबई शहर याच्या बरोबर समोर आपण उभे आहात. जरा खाली बसा, खाली बसून घ्या किंवा बाजूला सरका. धन्यवाद, धन्यवाद. आजचे हे सारे सामने उपांत्य फेरीचे सामने आहेत. यामध्ये जिंकणारा संघ अंतिम सामन्यासाठी पात्र होणार आहे. त्यामुळे प्रत्येक जण, प्रत्येक संघ अत्यंत निकराने ही लढाई लढतोय, जिंकण्यासाठी खेळतोय. त्यामुळे या खेळाची उंची वाढतीये आणि क्रीडा रसिकांना एक आगळा वेगळा आनंद या ठिकाणी मिळतोय.
हॅलो सिंह, क्रीडांगण क्रमांक 1 वर महिलांचा जो सामना आहे तो सेमीफायनलचा सामना आहे. पुणे शहर विरुद्ध मुंबई शहर पश्चिम. क्रीडांगण क्रमांक 3 वर महिलांचा सेमीफायनलचा सामना मुंबई शहर पूर्व विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम. आणि क्रीडांगण क्रमांक 5 वर जो पुरुषांचा सामना आहे तो क्वार्टर फायनलचा सामना आहे, नाशिक शहर विरुद्ध मुंबई शहर पूर्व. यानंतर सेमीफायनलचे सामने होतील पुरुषांमध्ये. महिलांचे सुरू असलेले सामने सेमीफायनलचे सामने आहेत.
हॅलो, पुरुष विभाग उपांत्य फेरीचा सामना पुणे ग्रामीण विरुद्ध कोल्हापूर. आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार. प्रेक्षकांच्या माहितीसाठी क्रीडांगण क्रमांक 5 वरचा सामना उपांत्य पूर्व फेरीचा आहे.
कुशल कबड्डी खेळाडू आणि या कबड्डी खेळातून आपलं कौशल्य दाखवल्यामुळं जे अर्जुन पुरस्कारानं सन्मानित झाले असे प्रसिद्ध कबड्डीपटू अशोक शिंदे या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांचंही सर्व क्रीडा रसिकांच्या वतीनं हार्दिक स्वागत.
ज्या क्रीडा रसिकांचं आगमन या क्रीडानगरीमध्ये उशिराने झालेलं आहे त्यांच्या माहितीसाठी क्रीडांगण क्रमांक 1 वर महिलांचा जो सामना सुरू आहे, मुंबई शहर विरुद्ध पुणे शहर विरुद्ध मुंबई शहर पश्चिम, हा सामना सेमीफायनलचा सामना आहे. महिलांचा सामना क्रीडांगण क्रमांक 1 वर पुणे शहर विरुद्ध मुंबई शहर पश्चिम सेमीफायनलचा सामना सुरू आहे. क्रीडांगण क्रमांक 3 वर मुंबई शहर पूर्व विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम हा सामना सेमीफायनलचा सुरू आहे. आणि समोर जो पुरुषांचा सामना क्रीडांगण क्रमांक 5 वर सुरू आहे, मुंबई शहर पूर्व विरुद्ध नाशिक शहर हा प्री क्वार्टर फायनलचा सामना आहे. प्री क्वार्टर फायनल सामना क्रीडांगण क्रमांक 5 वर मुंबई शहर पूर्व आणि नाशिक शहर. क्रीडा रसिको, आपणा सर्वांच्या अमूल्य अशा सहकार्याबद्दल स्पर्धेचे मुख्य आयोजक श्री संजयजी वाघुले साहेब, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे आदरणीय अध्यक्ष श्री कृष्णा पाटील साहेब यांच्या वतीने आपणा सर्वांचं माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी क्रीडा नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि आपण असं सहकार्य करायचं आहे. Thank you.
मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा 2025च्या आजच्या अंतिम दिवसाचा हा थरार अनुभवण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे अर्जुन पुरस्कारानं सन्मानित झालेले कबड्डीपटू अशोक शिंदे यांचं मनःपूर्वक स्वागत. आयोजकांच्या वतीनं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष कृष्णाजी पाटील साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण अशोक शिंदे यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर या स्पर्धेच्या आयोजकांचा हुरूप वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित समाजसेवक गिरेनभाई पोपट, आपलं देखील या मंचावर मनःपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा कृष्णाजी पाटील, आपल्याला विनंती आहे, आपण गिरेनभाईंचंही या ठिकाणी स्वागत करावं.
हॅलो, तिसरा आणि अंतिम पुकार, पुणे ग्रामीण विरुद्ध कोल्हापूर पुरुष विभाग. तिसरा आणि अंतिम पुकार, उपांत्य फेरीचा सामना, पुरुष विभाग.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.